मामा, तुम्ही येत नाही इथं बघायला?
हो, बोला ना.
रोडचं काम चालू केलंय तुम्ही. तुम्ही 2 दिवसाच्या आत रोडच्या दोन्ही पण साईडला फलक लावा, सूचना फलक.
बरं बरं, चालेल.
जे शासनाने तुम्हाला दिला नियम घालून, त्याच्यावर कळ ना लोकांना किती रुपयाचा निधी आहे, कोणाचा निधी आहे, त्याच्यावर ट्रीटमेंट काय आहे.
हो हो. चालेल ना. चालेल चालेल. चालेल ना, चालेल.
तुम्हाला 2 दिवस आहेत. 2 दिवसानंतर तिसऱ्या दिवशी मी येऊन काम बंद करेन. चालू द्या. त्यांना सांगितलं की उद्या आहे ना काम तुम्ही करा बरं का. तुम्ही पण येत नाही इथं? काम काय बंद नाही करायचं. फक्त प्रॉब्लेम असा आहे का दोन्ही साईडला रोडचे जे एस्टिमेट सूचना फलक आहेत ते दोन्ही पण साईडला लावायचे, तेव्हा काम चालू करायचं. 2 दिवस तुम्हाला 2 दिवस आहेत तुमच्याकडं. 2 दिवसात दोन्ही बोर्ड तुम्ही जर आज सांगितले तर उद्या बनवून भेटतील. मग सूचनेनुसार लोकांना कळ ना किती रुपयाचा road आहे, कोणाचा निधी आहे, काय आहे.
हा.
त्यांना सांगा आता की उद्या इथं आधी बोर्ड लावा, काम कोणाचं काय आहे, बरं का.
हा, बरं बरं.
त्यानंतर परवा दिवशी काम चालू करा.
बरं बरं.
उद्या इथं गॅस.